सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून पराभूत झालेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार वैभव पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवलाय.
यंत्र म्हणून म्हणजे ईव्हीएम ला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं?
हा कौल जनतेचा नसून ईव्हीएमचा आहे असा आरोप केला.
बघा ना, सकाळपर्यंत एकशे चाळीस एकशे पन्नास असा रेंजमध्ये असणार आहे, झट दिवशी जातात.
ईव्हीएम मशीन हे यंत्र आहे की षडयंत्र आहे असा सवाल देखील वैभव पाटील यांनी केला.
पण ते सांगतात कमी.
काँग्रेसने नाना पटोलेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी केली आहे.
दोनशे आठ मतांनी वाचले आहेत, नाहीतर त्यांचा देखील पराभव होणार होता.
पटोले राजीनामा देतील असं वाटत नाही असंही ते म्हणाले.
आज या सर्व परिस्थितीची काँग्रेस श्रेष्ठींनी दखल घेत नाना पटोलेंचा राज
तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी इच्छाही त्यांनी बोलून दाखवली आहे. खासदार संजय राऊतांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर आक्षेप घेतलाय. नाशिकमध्ये उमेदवाराच्या घरामध्ये पासष्ट मतं असून त्याला चार मतं पडली, हे जर गडबड आहे, तसंच असं कोणतं महान काम केलंय की त्यांना लाखो मतं पडली आहेत असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. बारामतीच्या उमेदवारीवरून शरद पवार आणि अजितदादांमध्ये जुंपली आहे. बारामतीमध्ये जर उमेदवारच दिला नसता तर काय संदेश गेला असता असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केलाय. त्यावर सख्या भावाचा मुलालाच उभं का केलं, दुसरा उमेदवार नव्हता का असा सवाल अजित पवार यांनी उपस्थित केलाय. थोडक्यात वाचलास असा टोला अजित पवार यांनी रोहित पवारांना लगावलाय. माझी सभा झाली असती तर निवडून आला असता का असं म्हणत अजित पवार यांनी रोहित पवारांना कोपरखळी लगावली आहे. प्रीती संगमावर अजित पवार रोहित पवारांची भेट झाली यावेळेला ते बोलत होते.
माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
हा महायुतीचा विजय नाही तर ईव्हीएमचा विजय दिसतोय अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
भूमिका काय मांडली असते
तर कोणी कितीही दावा केला तरी विजय ईव्हीएमचा आहे अशी प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी विधानसभा निकालावर केली आहे.
या संदर्भात
राज्यातील सर्व स्तरातून हा निकाल पचनी पडत नाहीये, हा निकाल जनतेला सुद्धा धक्कादायक आहे असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. विधानसभेत महायुतीला जास्त जागा मिळाल्यानंतर वडेट्टीवार यांनी शंका उपस्थित केली आहे. अशोक चव्हाणांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरही सडकून टीका केली आहे. नाना पटोलेंचा पराभव होत होता मात्र थोडक्यात जिंकले असं म्हणत अशोक चव्हाण यांनी पटोलेंवर निशाणा साधलाय. विधानसभा निकाल लागताच अशोक चव्हाण यांनी काँग्रेस नेत्यांवर हल्लाबोल केलेला आहे. ज्यांनी त्रास दिला ते सगळे साफ झाले. लातूरमध्ये एक पडला तर दुसरा निसटता निसटता जिंकला अशा शब्दात त्यांनी देशमुख बंधूंवर टीका केली आहे. तर पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात सगळे साफ झाल्याचं ते म्हणाले. भाजप नेते अशोक चव्हाणांच्या टीकेला विजय वडेट्टीवारांनी प्रत्युत्तर दिले. अशोक चव्हाण हे संयमी आहेत, बदला घेण्याची त्यांची भूमिका नाही असं ते म्हणाले. अशोक चव्हाणांनी काँग्रेस नेत्यांवर हल्लाबोल करत ज्यांनी त्रास दिला ते सगळे निवडणुकीत साफ झाले अशी टीका केली होती. भाजप खासदार अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरातांच्या पराभवावर केलेल्या वक्तव्यावरून सत्यजित तांबेंनी त्यांना चांगलं सुनावलंय. अशा खुनशी पद्धतीचा विचार कोणी करू नये अशी टीका तांबेंनी केली आहे.
विचार करण्याच्या मनामध्ये असणे
मला पक्षात असताना त्रास देणाऱ्यांचा जनतेनं पराभव केल्याची टीका अशोक चव्हाणांनी थोरातांवर केली आहे.
किंबहुना राजकारणी माणूस अतिशय भोळा असला पाहिजे असं माझं मत आहे.
रोहित पवार अजित पवारांच्या पाया पडल्याबाबत अजित पवारांनी मिश्किल टोलेबाजी केली आहे.
मराठी संस्कृती आहे आपल्यामध्ये खरंच.
आज माझं थोडं टायमिंग चुकलं नाही तर मी ही आज वडीलधाऱ्यांचं दर्शन घेतलं असतं असं अजित पवार म्हणाले.
आम्ही पण जर लवकर आलो असतो काय आमच्या गप्पा, पोलिसांनी तर खूप आम्हाला शानेनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती.
आज कराडमध्ये काही वेळाच्या फरकानं शरद पवार आणि अजित पवारांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन केलं.
मी मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं.
स्वीकारला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस होतील असा विश्वास आमदार रवी राणा यांनी व्यक्त केलाय. भाजपला मोठ्या प्रमाणात एका हाती एक हाती सत्ता मिळाली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस होतील असं आमदार रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा वाढतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानंतर अपक्षांनीही फडणवीसांना पाठिंबा दिलाय. विधानसभेतील नवनिर्वाचित पाच आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे, त्यामुळे भाजपची संख्या एकशे सदतीस वर पोहोचली आहे. महायुतीतील सर्वाधिक आमदारांची मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना पसंती आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दणदणीत यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पसंती मिळते अशी माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी अनुकूल आहे असं सूत्रांकडून कळतंय. देवाभाऊ भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे होर्डिंग नागपूरच्या धरमपेठ परिसरामध्ये लावण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या अभूतपूर्व विजयानंतर कार्यकर्त्यांनी हे होर्डिंग लावलेत. विशेष म्हणजे धरमपेठ परिसरातच देवेंद्र फडणवीसांचं घर आहे. मराठवाड्यातील अनेक नेते मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. अनेकांनी मंत्रिपद मिळावं यासाठी लॉबिंग सुरू केल्याची माहिती आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील तिन्ही आमदारांनी मंत्रिपद मिळावं यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात कट रचल्याचा आरोप राम शिंदेंनी केलाय. पवार कुटुंबात अघोषित करार झाला होता असा दावा राम शिंदेंनी केलाय. आज अजित पवारांनी स्वतः रोहित पवार यांना सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तू पडला असता, याचा अर्थ कट रचला गेला आणि त्याला मी बळी पडलो असं राम शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केली आहे.
तो मुख्यमंत्री झाला. आम्हाला शिवसेनेचा खासदार मला असं वाटेल आमचे नेते आणि शिवसेनेचे पक्ष प्रमुख या ठिकाणी एकनाथ शिंदे झाले पाहिजे.
तसंच भाजपचा मुख्यमंत्री झाला तरी चालेल, हे महायुतीचं यश आहे असंही ते म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्रीपदाचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री होईल तो महाराष्ट्राचा.
आमच्याकडे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि मुख्यमंत्रीपदाचा निर्णय तिथंच होईल अशी माहिती राहुल नार्वेकर यांनी दिली आहे.
की देवेंद्र फडणवीसजी हे या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या राज्याचं नेतृत्व त्यांनी करावं.
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असल्याचं ते म्हणाले.
परंतु आम्हाला या गोष्टीचं ज्ञान आहे की आम्ही ही निवडणूक युतीत लढलो आहोत.
यावेळेला पटोलेंनी केवळ राजीनामा देऊ नये तर काय चुका केल्या ते देखील पाहावं असंही नार्वेकर म्हणाले.
त्यामुळे युतीत लढल्यामुळे युतीचे सर्व नेते मिळून.
निकालानंतर भाजपच्या इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. धुळ्यातील जयकुमार रावल आणि विजयकुमार गावित यांनी मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याची माहिती दिली आहे. जळगाव शहर मतदारसंघातील भाजपचे विजयी उमेदवार सुरेश भोळे यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची शक्यता आहे. सुरेश भोळे हे जळगाव शहर मतदारसंघातून तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले, त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणूक निकालानंतर आदित्य ठाकरे यांचं स्टेटस चर्चेत आलंय. सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. या निवडणुकीचं विश्लेषण करणं अवघड आहे, मात्र पूर्वीपेक्षा अधिक जोमाने लढू असं स्टेटस आदित्य ठाकरे यांनी ठेवलंय. मुंबईत मातोश्री बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लावण्यात आलेल्या फलकाकडे सर्वांचं लक्ष वेधलं जात आहे. हारण्याची मला खंत नाही या कवितेच्या माध्यमातून शिवसैनिकांना पुन्हा लढण्याचं बळ देणारा संदेश दिला गेला.
तुळजापूरमध्ये राणा जगजीत सिंगांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आले. बॅनरवर राणा जगजीत सिंह पाटील यांचा भावी पालकमंत्री असा उल्लेख झालाय. राणा जगजीत सिंहांना मंत्रिपद मिळावं यासाठी समर्थक मुंबईकडे रवाना झाले. तर आमदार राणा जगजीत सिंह पाटलांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली आहे. यवतमाळमध्ये दोन जागांवर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षाला विजय मिळालाय. जिल्ह्यातले काँग्रेसचे बाळासाहेब मांगळूरकरांनी भाजपचे आमदार मदन येरावार यांचा पराभव केलाय. तब्बल दहा वर्षांनी या मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा फडकलाय. वणीमध्ये भाजपचे संजीव रेड्डी बोदकवार यांचा शिवसेना पक्ष ठाकरे पक्षाचे संजय देरकर यांनी पराभव केला. संविधानाला उद्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं सव्वीस नोव्हेंबरला संसदेमध्ये संविधान दिवस साजरा केला जाणार आहे. जरांगेंना लोक कंटाळले आहेत. एकशे तीस जागा पाडायची भाषणं केली. निवडणुकीचा निकाल ही जरांगेंना चपराक आहे असा टोला लक्ष्मण हाकेंनी लगावलाय. पुण्यातील पत्रकार परिषदेत हाके बोलत होते. अकोला पश्चिम मतदारसंघात काँग्रेसने कमबॅक केले असं काँग्रेसचे विजयी उमेदवार साजिद खान पठाण यांनी म्हटलंय. या मतदारसंघात भाजपने माजी महापौर विजय अग्रवाल यांना रिंगणात उतरवलं होतं. साजिद खान पठाण यांनी अवघ्या बाराशे त्र्याऐंशी मतांनी विजय मिळवला. पुण्यात घरांच्या किमतीची कोटीच्या कोटी उड्डाणं घेत आहेत. आलिशान घरांच्या किमतीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तेवीस टक्क्यांची वाढ झाली आहे. चालू आर्थिक वर्षातील पहिल्या सहा महिन्यात देशातील महानगरांमध्ये घराचा सरासरी किंमत एक कोटी तेवीस लाख रुपयांवर पोहोचली आहे. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये अफगाणिस्तानातील लसूण आयात करण्यात येतोय. लसणाचा तुटवडा जाणवत असल्यानं लसणाला उच्चांकी दर मिळतोय. त्यामुळे लसणाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अफगाणिस्तानातील लसूण आयात करण्यात आलाय.
Zee चोवीस तास.